नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात घरच्या साहित्यात फक्त अर्ध्या तासात मस्त चटपटीत कुरकुरीत पाणीपुरी कशी बनवायची. या पद्धतीने बनवलेल्या या पुऱ्या मस्त टमटमीत फुगतात. महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत आणि मऊसुद्धा पडत नाहीत. साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन अचूक पद्धतीने या जर पुऱ्या बनवल्या तर अगदी बाहेर मिळतात तशाच या पुऱ्या मस्त कुरकुरीत राहतात. घरच्या साहित्यात कमी वेळेमध्ये बनणारी संपूर्ण पाणीपुरीची रेसिपी पाहूयात. पाणीपुरीसाठी पुरी बनवताना दोनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे रवा कोणता वापरायचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे रवा आणि गव्हाच्या पिठाचं प्रमाण काय घ्यायचं. तर हे पहा, इथे मी दोन प्रकारचा रवा घेतलेला आहे. एक अगदी बारीक रवा आहे जो आपण रव्याच्या लाडूसाठी वापरतो आणि एक मोठा रवा आहे जो आपल्या नेहमीच घरी असतो आणि आपण उपम्यासाठी वापरतो. तर उपम्यासाठी जो आपण मोठा रवा वापरतो ना तोच आपल्याला या पुरीसाठी वापरायचा आहे. एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. ही पुरी बनवताना गव्हाच्या पिठापेक्षा रव्याचं प्रमाण जास्त असतं. घरातल्या कोणत्याही एका वाटीने हे साहित्य मोजून घेऊ शकता. एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे दोन्ही आपल्याला काढून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला मीठ, तेल वापरायचं नाही. ही पुरी बनवण्यासाठी पिठातलं ग्लुटेन आपल्याला जास्त रिलीज करायचं नाही. त्यामुळे काय होईल, मळलेलं पीठ लगेचच मऊ पडेल आणि मऊ जर पीठ असेल ना तर पुऱ्या आपल्या पाहिजे तशा फुगणार नाहीत. मीठ वापरल्यामुळे हे भिजवलेली कणिक मऊ पडू शकते, त्यामुळे शक्यतो मिठाचा वापर करायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तेल. तेल जर यामध्ये वापरलं तर पुऱ्या तळताना तेल जास्त पितील, जास्त तेलकट बनतील. आता त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. इथे सुद्धा पाणी गरम किंवा कोमट वापरायचं नाही, रूम टेम्परेचरचंच पाणी वापरायचं. गरम पाण्यामध्ये हे मळायला गेला तर अगदी हे पीठ दगडासारखं बनेल. व्यवस्थित आपल्याला मळता येणार नाही, मेहनत खूप लागेल आणि लाटताना सुद्धा याला चिरा पडतील. त्यामुळे साधं पाणी घेतलं, अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं, घट्टसर आपल्याला हे सुरुवातीला भिजवून घ्यायचं. तर बरोबर पाच ते सहा मिनिटे थोडं थोडं पाणी घालत हे मळून घेतलेलं आहे. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, अगदी स्मूथ बनलेलं आहे. यामध्ये रवा आहे त्यामुळे हे आपल्याला पाच ते सहा मिनिटे चांगलं मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे रवा गव्हाच्या पिठामध्ये चांगला एकजीव होतो आणि रवा फुलायला सुद्धा सुरुवात होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुऱ्या खाताना रवा कच्चा लागल्यासारखं वाटत नाही. यावरती ओलं कापड झाकायचं म्हणजे हे सुकत नाही. पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हे भिजत ठेवायचे. ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं होतं आणि हे पहा, फक्त दोन चमचे पाणी उरलेलं आहे, बाकी सगळं मळण्यासाठी वापरलेलं आहे. पाणीपुरी घरी जर बनवणार असाल तर सगळ्यात अगोदर आपल्याला ही तयारी करून ठेवायची आहे. रवा आणि गव्हाचं पीठ भिजवून ठेवायचे. या वेळेमध्ये बाकीची सुद्धा सगळी तयारी करून होते. आंबट गोड चटणी बनवण्यासाठी थोडीशी चिंच गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेली. फक्त पाच ते सहा मिनिटे हे मी भिजवून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे लगेचच ही मऊ पडते. रात्रभर ही चिंच भिजत ठेवायची गरज लागत नाही.
हे पाणी थोडंसं थंड झालेलं आहे. हे पहा, चिंचसुद्धा मऊ झालेली आहे. हातानेच या पद्धतीने याचा पल्प काढून घेतला. एका पॅनमध्ये हे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला. गुळाचं प्रमाण यासाठी थोडंसं जास्त ठेवायचं. याला आपल्याला उकळी काढून घ्यायची नाही किंवा शिजवायचं सुद्धा नाही, फक्त मंद आचेवर हलवत राहायचं. गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर लगेचच हे गाळून घ्यायचं, कारण यामध्ये चिंचेच्या बिया किंवा गुळाचे छोटे छोटे खडे असू शकतात. त्यामुळे हे पाणी एका भांड्यामध्ये गाळून घेतलं. आता या ज्या चटण्या असतात याची कन्सिस्टन्सी पाण्यासारखीच असते, त्यामुळे थोडंसं मी यामध्ये पाणी घातलं. पाणीपुरीसाठी लागणारं आंबट गोड पाणी तयार झालेलं आहे. आता तिखट पाणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेतली. यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक इंच आलं घेतलं, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ, थोडासा हिंग घातला. पाणी घालायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची. ही पेस्ट सुद्धा आपल्याला गाळून घ्यावी लागेल. तर एक ते दोन वेळा याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये हे उरलेलं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि पुन्हा हे गाळून घ्यायचं, म्हणजे यातला सगळा अर्क या पाण्यामध्ये उतरतो. पाणी चवीला सुद्धा मस्त तिखट आणि खमंग बनतं. तिखट पाणी सुद्धा आपलं तयार आहे. भाजी बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचा बटाटा शिजवून घेतलेला आहे. कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. हा बटाटा मॅश करून घेतला किंवा हाताने सुद्धा मॅश करून घेऊ शकता, जास्त हे पेस्ट सारखं बनवायचं नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा छोटा चमचा चाट मसाला, पाव चमचा मिरीपूड घातलेली आहे, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि हे मिक्स करून घेतलं. घरीच आपण ही पाणीपुरी बनवतोय, त्यामुळे अगदी साधी भाजी बनवून घेतलेली आहे. तर पाणीपुरीच्या स्टफिंगसाठी लागणारं सगळं साहित्य आपलं तयार आहे. वीस ते पंचवीस मिनिटे झालेली आहेत. ही कणिक सुद्धा चांगली भिजलेली आहे. यातला रवा सुद्धा मस्त फुललेला आहे, पण भिजवून घेतल्यामुळे जास्त हे कठीण सुद्धा झालेलं नाही, कडक झालेलं नाही किंवा जास्त मऊ सुद्धा झालेलं नाही. आपल्याला लाटायला अतिशय सोपं जाईल अशीच याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. याचे दोन भाग करून घेतले, एक गोळा करून घेतला. किचन ओट्यावरतीच हे मी लाटून घेणार आहे, कारण थोडंसं मोठं लाटून घ्यावं लागेल. यामध्ये रवा आहे, लाटताना थोडीशी मेहनत लागते, पण ते सोपं करण्यासाठी काय करायचं, हे अलटून पलटून लाटायचं, म्हणजे पटकन पुढे सरकतं आणि सगळ्या बाजूनी एकसारखं लाटलं जातं. आता या पुऱ्या टमटमीत फुगणार की पापडीसारख्या कडक होणार हे याच्या जाडीवरच खूप अवलंबून आहे. त्यामुळे पुरी अगदी परफेक्ट फुगण्यासाठी याची जाडी खूप महत्त्वाची आहे. तर त्यासाठी काय करायचं, एखादा कॉईन घ्यायचा, या कॉईनची जी जाडी आहे ना तेवढीच याची जाडी ठेवायची. यामुळे काय होतं, पुरी पापडीसारखी कडक बनत नाही. पुरी तळल्यानंतर पुरीच्या ज्या दोन्ही बाजू असतात त्या एकसारख्या जाडीच्या बनतात, त्यामुळे याची जाडी आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त जाड ठेवायची नाही, त्यासाठी कॉईन वापरू शकता. आपल्याला माहितीच आहे या पुऱ्या छोट्या असतात, कारण एका वेळी एक पुरी आपण खातो, छोटी असेल तर व्यवस्थित खाता येते. पण ही छोटी पुरी कट करण्यासाठी कटर नसेल तर आपल्या मसाल्यातल्या डब्यातली वाटी असते ना, ती वापरू शकता. ती वाटी छोटी असते त्यामुळे पुऱ्यांचा आकार सुद्धा लहान होतो. मी सुद्धा तीच वापरलेली आहे. तर या पुऱ्यांची जाडी किती ठेवायची ते पाहिलं, कट कशा करायच्या ते पाहिलं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुऱ्या टमटमीत फुगायला हव्यात.
आणि कुरकुरीत राहायला हव्यात, अजिबात मऊ पडायला नको. तर त्यासाठी काय करायचं, एखादं कॉटनचं कापड ओलं करून घ्यायचं. ओलं करून घ्यायचं म्हणजे त्यातलं सगळं पाणी पिळून घ्यायचं नाही, थोडंसं पाणी त्यामध्ये शिल्लक ठेवायचं. किचन ओट्यावरती ओलं कापड घेतलं ना की किचन ओटा दिसायला हवा एवढं पाणी यामध्ये शिल्लक असायला हवं. त्यावरती या कट करून घेतलेल्या सगळ्या पुऱ्या काढून घ्यायच्या. पुन्हा यावरती एक सुकं कॉटनचं कापड टाकायचं. तर दोन्ही गोळ्यांच्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत, ओल्या कापडावरती काढून घेतल्या. याची जी एक बाजू ओली आहे ना तीच या पुऱ्या फुगण्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. दहा मिनिटे असं जे ओल्या कापडावरती ठेवलं तरी चालेल, तोपर्यंत तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तर हे पहा, तेल मी गरम करून घेतलेलं आहे पण अगदी कडकडीत नाही. तेलामध्ये पुरी टाकताना काय करायचं, जी ओल्या कापडावरती ठेवलेली पुरीची बाजू आहे ना ती तेलामध्ये अगोदर सोडायची. आत्ता तेल कडकडीत गरम नाही, लो टू मीडियम फ्लेमवरती ही पुरी मी तळून घेतली. आणि हे पहा, आपल्याला पाहिजे तशी ही फुगलेली नाही. पुरी मस्त कुरकुरीत होण्यासाठी, फुग्यासारखी फुगण्यासाठी तेल कडकडीत गरम असणं खूप महत्त्वाचं आहे. पुन्हा तेल मी चांगलं गरम करून घेतलं, थोडंसं धूर सुद्धा निघत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या पुऱ्यांची जी ओली बाजू आहे ना ती तेलामध्ये सोडली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मीडियम टू हाय फ्लेमवरतीच या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या. हाय फ्लेमवरती तळून घेतल्यामुळे काय झालं, जी ओली बाजू आहे ना त्याला लगेचच जास्तीची हीट मिळाली, त्यामुळे त्यातलं जे पाणी आहे ना त्याची लगेचच वाफ झाली. ती वाफ लगेचच पुरीमध्ये पसरली, त्यामुळे पुरी फुग्यासारखी फुगते. त्यामुळे हलवाईवाले सुद्धा याच पद्धतीने पुऱ्या लाटून झाल्यानंतर ओल्या कापडावरती ठेवतात. तर हे पहा, सगळ्या पुऱ्या अगदी टमटमीत फुगत आहेत. आता पुऱ्या कुरकुरीत होण्यासाठी, मऊ न पडण्यासाठी आपल्याला हे अलटून पलटून व्यवस्थित तळून घ्यायचंय. यामुळे काय होईल, पुऱ्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील, यामध्ये अजिबात पाणी शिल्लक राहणार नाही. आणि जर यामध्ये पाणी शिल्लक नाही राहिलं, अजिबात मॉइश्चरच नाही राहिलं तर पुऱ्या मऊ अजिबात पडणार नाहीत, मस्त कुरकुरीत राहतील. तर सगळ्या पुऱ्या या पद्धतीने तळून घेतल्या, आता या थंड झालेल्या आहेत आणि तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता तशाच या फुगलेल्या आहेत, अजिबात मऊ पडलेल्या नाहीत. तर आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल पुऱ्या किती कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत. सुरुवातीला यामध्ये बनवून घेतलेली बटाट्याची भाजी घेतली, थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला, यावरती शेव घेतली आणि ही झाली आपली गोड पाण्यातली मस्त चटपटीत पाणीपुरी. याच पद्धतीने यामध्ये तिखट पाणी घेतलं आणि ही झाली मस्त झणझणीत चटपटीत तिखट पाणीपुरी. मस्त टमटमीत फुगलेल्या, अजिबात तेलकट नसणाऱ्या या पुऱ्या नक्की बनवून पहा. बाहेर मस्त पाऊस पडतोय, घरच्या घरी अगदी कमी वेळेमध्ये ही चटपटीत मस्त कुरकुरीत पाणीपुरीची रेसिपी नक्की ट्राय करा.